ज्यांनी ज्यांनी पाठीमागचा पार्ट बघितला आहे त्या पार्टमध्ये तात्यांचा वेगळा असा परिचय काय घ्यायची गरज नाही. आणि जर कोणाला नवीन परिचय माहीत नसेल किंवा हा पार्ट पहिल्यांदा बघणार असतील तर मी खाली तुम्हाला स्क्रीनवरती त्यांचं सगळं पूर्ण परिचय दिलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आपण ह्या दुसऱ्या पार्टमध्ये नफ्याचं गायपालन आपल्या शेडवरती कसं करायचं आणि आपला खर्चामध्ये बचत हाच नफा हे धोरण आपल्या शेडवर कसं अवलंबायचं हे तात्यांकडून जाणून घेऊयात. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर तात्या, मी मांडलेल्या मुद्द्याप्रमाणे नफ्याचं गायपालन आणि खर्चात बचत हाच नफा हे आपल्या शेडवर अवलंबायचं आपल्याला, म्हणजे वापरात आणायचं आहे, तर ते कसं आणि म्हणजे आणि जे पण कोणी नवीन आहेत किंवा जे मुरलेले पण शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक समर्पक असं उदाहरण व्हावं त्या हिशोबानं अनुषंगानं सांगायचं.
हो हो, हो, गाय व्यवसाय आणि गाईचा आर्थिक व्यवहार हिरवी वैरण याच्या भोवती फिरतोय. तुमची हिरवी वैरणच महाग गेली तर प्रोडक्शन कॉस्ट वाढते. दुसरे एक कळीचा मुद्दा, गोळीपेंड. गोळीपेंड तुम्हाला महाग मिळाली, प्रोडक्शन कॉस्ट वाढली, मग खर्च वाढला, भाव कुठे आहे आपल्याला? आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये दूध व्यावसायिकाला स्थिरता नाही आहे, सरकारचं संरक्षण नाही. 30 रुपये 32 रुपये याने काय होणार एवढ्या महागाईच्या काळात? पण द्यावं लागतंय, करावं लागतंय. मग काय करायचं तर काटकसर. पण गाय तर तब्येतीने चांगली राहिली पाहिजे. मग एकतर हिरवी वैरण, मी 4-5 वर्षे हिरव्या वैरणी अनेक प्रकारच्या केल्या, अनेक प्रकारच्या केल्या, कडवळं केले, मकवानं केले, अमुक केलं, तमक केलं. पण आत्ता 6 महिने झालं दिवाळीपासून मी सुपर नेपियरवर आलो आहे. आणि आतासुद्धा तुम्हाला थोड्या वेळाने बघायचं असेल तर सुपर नेपियरच्या एखाद्या प्लॉटवर तुम्हाला नेऊन मी दाखवन. मग सुपर नेपियर 75 दिवसामध्ये 1 एकरात 30 टन यावं, बघावं, वजन करावं, तोडावं गुंटा आणि लोकांनी म्हणावं अहो निघतं का नाही ते 30 टन. मग माझं गणित असं आहे, 1 एकर सुपर नेपियर 6 गाई, 1 एकर सुपर नेपियर 6 गाई. मग 1 एकराचे पैसे किती होतात तुम्हाला वर्षाला? उसाला
उसाला साधारणतः चांगलं सांभाळलं तर एक 1.25 लाखापर्यंत
खर्च वजा जाता लाख एक रुपये, लाख एक रुपये उरतात. मग त्या 1 एकराचे लाख रुपये बाजूला काढून तो आपली जमीन नाही आहे, ती दुसऱ्याची आहे, तरीसुद्धा त्याच्यामध्ये 4 कापण्या होतात, 30 टन आणि 120 टन माल निघतो. रुपया किलो 1,20,000, 20 खर्चाला गेले 1 लाख रुपये त्यांचे नेले. आपल्याला काय मिळालं? 1 रुपया किलोनं घे मिळालं.
वैरण, हिरवी वैरण 1 रुपये किलो, किती मका 3 रुपये मिळते, कडवळ 2-2.5 रुपये मिळते आणि त्यांचा मेंटेनन्स जास्त आहे आणि त्यांच्या 3 वगैरे 4 वगैरे कापण्या होत नाहीत, कारण ते रान तयार करायचं, ते मोडायचं, पुन्हा फवारण्या सीझन. मी गेल्या वर्षी लॉसमध्ये गेलो कडवळामध्ये, कडवळ पेरायचं, पाऊस पडायचा, मोडायचं, पुन्हा वापसावायचं, आलंच नाही. मग म्हणलं ह्याला काहीतरी पर्याय करावा लागतो, नुकसानीमध्ये गेलो, वैरण पुरणा मला. मग मी सुपर नेपियर शोधलं आणि एक चांगलं सुपर नेपियर आणलं की ज्याला कूस नाही, मऊ आहे, कांडीत चांगलं आहे, जनावरं खातात आणि दूध पण देतात. ते सुपर नेपियर मी 40 किलो देतोय
दिवसाला.
दिवसाला, सकाळी 20 किलो, संध्याकाळी 20 किलो. तुम्ही 40 किलो देऊ शकता किंवा 16 किलो आणि 2 किलो वाळलं देऊ शकता. पण वाळलं कोणतं? महाग नाही. सोयाबीनचं बुसकट, तुरीचं बुसकट, हरभऱ्याचं कुटार असलं स्वस्तातलं फुकटचं टाकून दिलेलं. 10 रुपये किलोचा कडबा नाही वापरायचा. मग सरळ 40 किलो नेपियर टाकायचं आणि 40 किलो नेपियरचा खर्च फक्त 40 रुपये आहे. एक गाय 40 रुपयामध्ये जगते. 1 एकर सुपर नेपियर केलं की 30 गायी आरामात वर्षभर खातात. खातात का नाही ते येऊन बघायचं. ते दूध असं होईल तसं होईल भविष्य हे भानगड नाही. समोर हा सूर्य हा जयद्रथ लगेच तुम्हाला उदाहरणासारखं समोर दिसेल. माझ्याकडे 36 गाई आणि 6 एकर सुपर नेपियर सरत नाही, संपत नाही. अगदी ताण लाडू भूक लाडूसारखं ते तोडत जायचं, पुढं खतं पण ते सुद्धा चांगली वैरण जशी ऊस सांभाळतोय त्याचं पाणी त्याची वैरण तो भाग वेगळा आहे. नंतर सांगन तुम्हाला ते सुपर नेपियर 30 टन काढायचं कसं नंतर सांगन. आता हे झालं वैरणीचा हिशोब. या वैरणीतून त्या गाईचं पोट भरलं जातंय. दुसरा हिशोब असा आहे, गोळीपेंड, तोच मूळ कळीचा मुद्दा आहे. आज सगळ्याकडे गोळीपेंड आहे 30, 35, 36, 38 रुपये किलोची. माझं पशुखाद्य 20 रुपये किलोचं. मी हरभरा चुनी, साळीची तांब, गहू भुसा, सोयाबीन DOC ह्या 2-3 गोष्टीमध्ये ज्या सीझनला जे कमी जास्त भाव असतील त्या मापात वापरतो. मी सध्या माझ्याकडे सध्या हरभरा चुनी पण वापरत नाही, मी वाटाणा चुनी वापरतो, स्वस्त मिळते. आणि डाळवर्गी मी 50% वापरतो. आणि डाळवर्गी म्हणजे द्विदल ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे आणि बाकीचं आहे ते थोडं वापरतो. आणि अशा विषयानं मी एक 22 रुपये किलो माझं पशुखाद्य बसते, तुमचं 35 बसते. इथंच मी 12 रुपये वाचवले. अजून गंमत अशी आहे की याच्यामध्ये तुम्ही मिनरल 150-150 200-200च वापरताय. मी सुपर नेपियर वापरत असल्यामुळं नेपियरचा एक गुणधर्म आहे, कॅल्शियम आणि फॉस्फरस कमी करतं आहे. तर DO आपलं DCP नावाचं एक मिनरल आहे, डाय कॅल्शियम फॉस्फेट, ते मी मागवतो पुण्याच्या कंपनीकडून, आणि ते दररोज ते मिनरल आणि हे मिनरल मिक्स करून दररोज एका गायला मी 100 ग्रॅम मिनरल देतो, 100 ग्रॅम मीठ देतो 1% माझ्या पशुखाद्यामध्ये. आणि हे पशुखाद्य मी वेलेल्या गाईला पहिले 100 दिवस 2.5 किलो, संध्याकाळी 2.5 किलो पहिले 100 दिवस, दुसरे 100 दिवस 2 किलो सकाळी, 2 किलो संध्याकाळी, तिसरे 100 दिवस 1.5 किलो सकाळी, 1.5 किलो संध्याकाळी. सरासरी 1.5, 2.5 आणि 2 मध्ये 2 किलो बसते, बरोबर आहे. 22 दुनी 44 सकाळचे 44 संध्याकाळचे, 45 सकाळचे, 45 संध्याकाळचे, 90 रुपये, 10 रुपये मिनरलचे, मिनरल मीठचे 10 रुपये होतात माझ्याकडे 100 ग्रॅमचे. माझ्याकडचे मिनरल आहे ते फक्त 80 रुपये बसते मला, पण 100 रुपये धरूया, ते 10 रुपये आणि हे 90 रुपये, एक 100 रुपयाचे मी पशुखाद्य देतो आहे, 40 रुपयाचे मी वैरण देतो आहे, अजून एक 10 रुपयाचा आपण त्यांचा मेंटेनन्स धरूया. कशाचा लसीकरण आहे, लाईट बिल आहे, काय तर धरूया. मग 150 रुपये माझा एका गाईचा खर्च आहे.
आणि त्यात मजुराचं
मजूर शेणावर जातात.
शेणावर.
वर्षभराचं जर माझं शेण विकलं तर 2-3 लाखाचं मी शेण विकतो, त्याच्यामुळे मजूर शेणावर जातात. मालकाचं असेल ते वासरावर जातं. 35,000मध्ये गाय तयार होती, ती 70-80 हजाराला विकते, ते 30-35 हजार रुपयाची मालकाची मेहनत आहे. गाडी आहे, गुडी आहे, मोबाईल आहे, लाईट आहे, अमुक आहे तमुक आहे, माझ्या बोलोरचा मेंटेनन्स तो वासरावर जातो. पूर्ण दुधाचे भुसा आणि वैरण वजा जाता 150 रुपयाप्रमाणे 360 दीड 54,000 रुपये होतात एका वर्षाचे. 54-55 धरूया. आणि 30-32 रुपये भावाप्रमाणे मी 3200-3300 लिटर दूध काढतो एका गाईचं. 20 प्लस गाय आहेत माझ्याकडं. आणि अशा विद्येनं त्याचं 1,05,000 1,10,000चं दूध काढतो, कमीत कमी 1.5चं काढतो. 55 वजा जाता मला 50,000 रुपये एका गाईपासून इन्कम मिळतो, म्हणजे मिळतोच, निव्वळ नफा मिळतो. आणि खरं का खोटं, यायचं एक दिवस थांबायचं, सगळं बघायचं आणि त्याप्रमाणे शिकायचं. बघण्यासाठी नाही यायचं, शिकण्यासाठी यायचं. आणि अशा विषयानं पशुखाद्याचा खर्च, मिनरलचा खर्च, तुमच्या गोळीबेडचा खर्च, सगळ्याचा खर्च कमी करून आपली गाय सांभाळायची. आणि आता नंतर तुम्ही जर या कॅमेऱ्यात गायी बघितल्यात, आता बांधतोय थोड्या वेळानं, तर तुम्हाला दिसतील अहो, अशा गायीच नाही कोणाकडं, अशा तयार गायी आहेत की बोलायचंच काम नाही, अगदी अगदी हेल्दी गायी आहेत. मग तरी चांगल्या गायी सांभाळताना कमी खर्चामध्ये सांभाळण्यामुळं मी नफ्यात आहे.
आता त्या नेपियरचं वैशिष्ट्य असं आहे की नेपियरमुळे पोट भरतंय, पण जनावराला गाभ राहण्याची समस्या निर्माण होते, त्यावर काय तोडगा करावा लागतो? कारण आता मला स्वतःला अनुभव आहे, मी नेपियरचा वापर केलेला आहे, वर्ष फेल गेले आणि गेले नेपियरमुळे.
हो हां, सांगतो. तर नेपियरचा मी मगाशी तुम्हाला बोलताना सांगितलंय, नेपियरमध्ये कॅल्शियम फॉस्फरसची डिफिशियन्सी तयार होते, बरोबर आहे.
हां.
गाय गाब न जायची कारणं कारणापैकी एक कारण आहे फॉस्फरस डिफिशियन्सी. तुम्ही जर सुरुवातीचे 4 दिवस तिचं पिशवीची काळजी घेतली, इनोलान दिलं, गोळ्या सोडल्या, पुन्हा लेगजिन सोडलं, पिशवी चांगली आहे पण गाय गाब जात नाही, पिशवी चांगली आहे गाब जात नाही, तर निश्चित तिला फॉस्फरसची डिफिशियन्सी आहे. आणि त्या फॉस्फरसच्या डिफिशियन्सीसाठी मी माझ्याकडं एक वेदांत कंपनीचं एक जनरल मिनरल की ज्याच्यामध्ये 8 मिनरल असतात, त्याच्यात कॅल्शियम पण असते, फॉस्फरस असते, मॅग्नेशियम असते, कॉपर असते, कोबाल्ट असते, झिंक असते, फेरस असते, ते त्यांच्या कॉम्बिनेशनप्रमाणे असते. पण त्याच्यामध्ये फॉस्फरस कमी असते, कॅल्शियम कमी असते, म्हणून DCP di calcium phosphate नावाचे एक मिनरल फक्त आणि फक्त 55 रुपये किलोनं पुण्यामध्ये मिळतं, येऊन पडते 65 रुपयाला. आजही माझी 2 पोती क्विंटलभर आले, मग ते 50 किलो हे 50 किलो मिक्स करतो आणि दररोज एका गायला 100 ग्रॅम मिनरल देतो. माझ्या गोठ्यामध्ये 80% गायी पुढच्या वर्षी त्याच महिन्यातल्या त्याच आठवड्यात येतात.
वर्षाला वेत.
वर्षाला वेत घेतलं तर हा व्यवसाय परवडतो, अन्यथा नाही परवडणार. सगळ्या लोकांचा नेपियरबद्दलचा हा समज आहे, गैरसमज आहे, बरोबर आहे, पण तुम्हाला इकडं फार मोठी वैरणीची खर्च वाचतोय, गाईचं चांगलं पोट भरतंय, गाई चांगले हेल्दी होतात, होतंय काय त्यातलं जे काय कमी तत्व आहे तेवढं जर आपण दिलं तर विषय संपला. म्हणून DCP नावाचं जे काही मिनरल आहे ते तुम्ही जरूर वापरा आणि त्याच्यापासून तुमचं जे काय होणार नुकसान आहे ते टळून जाईल.
आता जनावर सांभाळताना बऱ्याचशा जणाला का नाही, बऱ्याचशा वेळेस काय होतं, सगळं नियोजन व्यवस्थित असून सुद्धा बऱ्याचशा वेळेस गाय गाब जात नाही त्याला जनाच्या.
हो,
तुम्ही सांगितलं सगळं वेल्यानंतर असं करावं लागतं, असं करावं लागतं, पण तरी पण गाब जात नसल्यावर काय शेवटी खाटकाकडे जाते गाय?
हो, खाटकाकडे गायच जात नाही, क्वचित 1% 2% जातात, नाहीच नाही. तिच्या गर्भाशयाच्या पिशवीमध्ये जर काय फॉल्ट झाला असला तरच, अन्यथा नाही. वेल्यानंतरची काळजी आता सांगता येईल का मला? गाय वेली, पाव लिटर इनोलान अर्धा किलो गुळ सकाळी, पाव लिटर इनोलान अर्धा किलो गुळ संध्याकाळी, पाव लिटर इनोलान अर्धा किलो गुळ सकाळी, पाव लिटर इनोलान अर्धा किलो गुळ संध्याकाळी, असं 2 दिवसामध्ये 1 लिटर इनोलान 2 किलो गुळ संपवायचा. पुन्हा 10 दिवस रोज 100 मिली इनोलान तिच्या खुराकात टाकायचं रोज 10 दिवस.
रोज
होतंय काय, त्या पिशवीतली जी घाण आहे, इन्फेक्शन आहे, ते हळूहळू हळूहळू निचरा होत जातं आहे. आणि मग 12व्या दिवशी हात घालायचा, पिशवी साईज बरोबर आली, पिशवीत सूज आहे का, पिशवीत काही इन्फेक्शन आहे का, डॉक्टर तपासायचं, असो नसो एक लेगजीन सोडायचं, गाईचं पिशवीचं काम संपलं, गाय दुधाच्या मार्गी लागली. एवढं केल्यानंतर 45व्या दिवशी गाय माझावर येते. ती गाय माझावर येते, तिचा जो सोट असतो तो तिच्या शेपटापासून खाली जमिनीपर्यंत नाही तुटला पाहिजे, नाही बुडबुडा पाहिजे, असा सरळ काचेसारखा असावा.
आपण पहिल्यांदा गाय भरतो का? तर नाही भरत. त्याच्यामध्ये जर काय फॉल्ट असेल तर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये लेक्झिन नावाचं द्रव्य सोडून घ्यायचं, झालं, जरूर पडत नाही मग. आणि तिथं निश्चित जर स्पॉट असतील, बुडबुडे असतील आणि जो स्त्राव आहे, सोट आहे, तो तुटत असेल तर त्याच्यामध्ये फॉस्फरसची डिफिशियन्सी आहे. मग 10 दिवस तुम्ही जर DCB वापरत असाल तर डिफिशियन्सी येतच नाही, पण तरी पण आली, जास्त दूध देणारी असेल गाय तर फॉस्फरस त्या दुधावाटे गेलेलं असतं. निसर्गाचा नियम आहे, जेवढं तुम्ही घेताय तेवढं त्याचं पुनर्भरण दिलं पाहिजे. तुम्ही त्याच्यातून किती फॉस्फरस घेताय तेवढं त्याला द्यायलाच पाहिजे. मग आपल्या सुपर नेपीरमधनं तेवढं फॉस्फरस जात नाही म्हणून हे वरून द्यायचं आहे. तर त्याच्यासाठी सोडा फॉस नावाची एक पावडर आहे, ती 1 किलो उडवायची 10 दिवस 100 ग्रॅम प्रमाणे,
रोज 100 ग्रॅम
60 ते 70 दिवसामध्ये. आणि नंतर माझाच्या गोळा द्यायच्या 80च्या 85 दिवसाच्या आसपास गाय माझावर येते. 90व्या दिवशी गाय गॅरंटी भरली जाते, काहीही होत नाही. त्याच्यातून जर चुकली, माझ्याकडे 80% गाई त्याच महिन्यात, त्याच वर्षी, त्याच आठवड्यात येतात, 10-20% गाई चुकतात. मग त्याला मी काय करतो, पुन्हा उलटली म्हणलं एक मायरॉन नावाच्या गोळ्या आहेत, मायरॉन आयुर्वेदिक गोळी आहे, 100 अलार्शन कंपनीची 100 गोळ्याची एक पाकिट घ्यायचं, सकाळी 10 संध्याकाळी 10, सकाळी 10 संध्याकाळी 10, असं 5 दिवसामध्ये ते पाकिट उडवायचं.
मायरॉन आलार सिंग
पुन्हा अजून एक 5 दिवस आलोच कंपाऊंड नावाच्या आयुर्वेदिक गोळ्या आहेत
आरच कंपाऊंड.
अलार्शन कंपनीच्या, ते सकाळी 5 10 संध्याकाळी 10 असं ते 100 गोळ्या उडवायच्या. आणि ह्या दोन्ही गोळ्या उडवला, पुन्हा गाय माझ्यावर आली, फेल जात नाही.
आता तर ते काय होतंय, काय होतंय माहिती आहे का, त्या जनावर विल्यानंतर आता एका म्हणून एका शेडवर सांगता येणार नाही, साधारणतः 50% जास्त शेडवर समस्या येते की जनावर निगेटिव्ह एनर्जीमध्ये जातं. आणि बऱ्याच शेतकऱ्याला ती समस्या येते, खुराक न खाणे, वैरण कमी खाणे, वैरण चापसत चापसत खाणे, खुराकात जर टाकलं तर नुसती गोळी पेंड खाणे, भरडा खाली ठेवणे, पेंड निवडून खाणे.
हो. हो हो होय.
मग अशा समस्येवर कमी खर्चामध्ये काय तोडगा काढता येईल?
अशा समस्येवर कमी खर्चामध्ये गुळ हा एकमेव तोडगा आहे. शरीरातलं ग्लुकोजचा समतोल बिघडल्यासच ह्या समस्या येतात. त्याच्यामध्ये गुळ हा एक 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 25% एकदा सलाईन द्यायचं आणि त्याच्यात गुळ द्यायचं. मी मगाशी सांगितलं तुम्हाला की जे तुम्ही घेताय ते त्याला दिलं पाहिजे.
ते देणं गरजेचं.
आणि ह्या समस्या HF गाईला येतात.
ह्या समस्या 25 लिटर पुढच्या गाईला येतात,
जास्त दुधाच्या गाईला.
20 लिटरच्या जर्सी गायला ह्या समस्याच येत नाहीत, कारण त्याच्या त्याच्या अन्नातून त्याचं सगळं भागलं जातं आहे. आणि हे अवांतर जे जास्त दूध देतात त्यांच्या त्यांच्या फिडिंगमधून तेवढं त्यांचं भागत नाही, मग त्यांना ते रक्तातून द्यावं लागतंय, हाडातून द्यावं लागतंय आणि मग ह्या समस्येला सामोरं जावं लागतंय.
पोषण होत नाही.
तर त्यासाठी तुम्हाला जेवढं घेताय तेवढं द्यावं लागेल. तर त्यासाठी तुम्ही गुळ द्या, ग्लुकोज द्या. ज्याच्या याच्यामध्ये ग्लुकोजचं लेवल असेल, ग्लुकोजचा फार मोठा रोल आहे याच्यामध्ये. वेल्यानंतर जे आजार आहेत ते ग्लुकोजमुळे होतात. गाई बसतात, उठत नाहीत. 5-5 लिटर ग्लुकोज दिलं गाई उठून पळायला लागल्या. क्युटोसिस नावाचा आजार आहे.
किटोसिस, हां.
दूध देतात देतात आणि ते आडव्या होतात. असं कसं झालं, असं कसं झालं? अहो खरंच 2-2 सलाईन दिले 4-5 दिवस, मनानंच गाय उठून पळायला लागली. सांगाड्यावरून उठत नव्हती, सांगाडा घातला उठून, सांगाडा काढू दे ना गाय सांगाड्याच्याकडे पळायला लागली. अरे म्हणलं काहीतरी होईल, मग धरली आणि सांगाडा सोडला. म्हणजे सांगाडा सुद्धा चुकीचा आहे. त्या गाईचं किटोसिस म्हणजे काय, तर तिचे ग्लुकोजची कमतरता झाली असते आणि ती ग्लुकोजची कमतरता तिच्या गाभण काळामध्ये त्या वासराला तिने दिलेलं असते. त्यावेळेस आपण काय बोलतो, गाय गाभण आहे तिला काय द्यायचं आहे, गाय गाभण आहे तिला काय नाही, 2 पोट आहेत. त्यावेळेसच खरी तिची तुम्ही न्यूट्रिशनची गरज भागवली पाहिजे, ग्लुकोजची भागवली पाहिजे, कॅल्शियमची भागवली पाहिजे, फॉस्फरस भागवली पाहिजे, कास चांगली झाली पाहिजे. आणि कृत्रिमरित्या नाही तर पोट भरून नैसर्गिकरित्या काय असेल ते करा, काही प्रश्न येणार नाहीत.
आता काय होतंय, शेतकरी गाय आटवताना 15-15 दिवस खुराक बंद कर, काय काय नंतर महिना महिना खुराक देत नाहीत तिला, कमी पाण्यावर आणणे, परत चारा कमी टाकणे, त्या जनावराला त्रास द्यायला सुरुवात होते थोडक्यात, तसा विचार केला तर.
हो, हो,
आणि गर्भवती महिलेला जसा पोट पूर्ण व्यवस्थित पोषण
भरत नाही तर त्याचा परिणाम होणारच आहे. याच्यासाठी सर्वात उत्तम पर्याय एकच आहे, फार दुधाच्या गायी न सांभाळणे. फार मोहात पडायचं नाही. हे तुमचे प्रॉब्लेम झाले तर तुम्ही नुकसान जात आहे. मग हे नुकसान जाणं म्हणजे 25 लिटरच्या पुढं जायचं नाही, 8 लिटरच्या खाली राहायचं नाही. ह्या मधल्या गायी सांभाळायच्या. आणि मग गायी माझ्याकडे गाई 50 दिवस आटतात मनानं, मनानंच आटतात. ए काय राज आटली की सोड ट्युबा, लय झालं एखादा दुसरा दिवस तुम्ही भुसा देऊ शकत नाही. अहो तिला 2 पोट आहेत, मग तिला भुसा कसं द्यायचं नाही, तिला पाणी कसं पाजायचं नाही. आणि मग हे परिणाम तुम्हाला, हे जे दुष्परिणाम तुम्हाला वेल्यानंतर दिसणार. म्हणून आठवण्याची जी काळजी आहे ती फार व्यवस्थित घ्यायची. आणि 40 प्लस, 50 प्लस, 52 प्लस हरियाणाची गाय, HF गाय याच्या न नादी लागता सामान्य शेतकऱ्याने 20-25 लिटरच्या गाईच्या नादी लागायचं आणि कमी मेंटेनन्सच्या कमी खर्चाच्या गाई अशा सांभाळायच्या. मग हे सगळे प्रश्न सुटतील, नाहीतर मग नुकसानीच जावं लागतंय.
तर मित्रांनो, थोडक्यामध्ये तात्यांनी म्हणजे जे पण काय मोलाचं आपल्याला माहिती आहे ती माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढचा पार्ट पाहायला विसरू नका. त्यामध्ये आपण जे पण काय आपला चारा पीक आहेत, चारा पिकांवरती ज्यांना शक्य आहे पूर्णपणे नियोजन करणं, त्यांच्यासाठी कुठल्या पद्धतीचं चारा पिकं घेणं गरजेचं आहे हे तात्यांकडून जाणून घेऊयात. ज्यामध्ये आपण खर्चाचा विचार न करता पूर्णपणे न्यूट्रिशनवर जो चारा आहे त्या चाऱ्यावरती अभ्यास करणार आहोत. तर पुढच्या पार्टमध्ये पूर्णपणे न्यूट्रिशन आणि जनावराला समतोल आहार मिळेल असे चारा पिकं कुठले आहेत ह्याच्याबद्दल जाणून घेऊयात.